नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C कडे एक अपडेट आलेली आहे. मागील काही दिवसापासून M P S C मधून फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यांची मागणी होती की आम्हाला जसं एस सी बी सी हे आरक्षण लागू झालंय त्यानुसार ओपनमधून फॉर्म भरणारे आणि EWS मधून फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यांना तुम्ही परत एकदा संधी द्यावी या एस सी बी सी किंवा OBC मधून फॉर्म भरण्याची. त्याचबरोबर जे ओपनचे विद्यार्थी वयाधिक झाले होते त्यांना सुद्धा ही संधी मिळावा यासाठी मुलांनी आयोगाला पत्रक पण पाठवले होती. त्याचाच एक उद्देश म्हणून आयोगाने काय केलं आहे की तुम्हाला एक नोटिफिकेशन दिलेलं आहे आणि ह्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून पाच वेगवेगळ्या एक्झामसाठी तुम्हाला परत एकदा फॉर्म भरता येणार आहे. आता परत एकदा फॉर्म भरता येणार याचा अर्थ असा, ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्या विद्यार्थ्यांना यामध्ये काही एडिटिंग करता येणार आहे आणि तुमचं या आरक्षणानंतर तुमचं जर ओपन EWS मधून फॉर्म भरला होता तर तुम्हाला आता संधी आहे तुमचं आरक्षण, तुमची कॅटेगरी चेंज करण्याचा. म्हणजे एकतर तुम्ही जाऊ शकता एस सी बी सी मध्ये, एकतर जाऊ शकता OBC मध्ये, किंवा जे विद्यार्थी ओपनमध्ये होते पण वयाधिक असल्याने फॉर्म भरू शकले नाही त्या विद्यार्थ्यांना परत एकदा फॉर्म भरता येणार आहे. सो ही संधी तुमच्यासाठी आहे. जे जे विद्यार्थी या संधीमध्ये या दिलेल्या नॉर्म्समध्ये बसतात त्या विद्यार्थ्यांनी फॉर्म नक्कीच भरावा. हे एक नोटिफिकेशन आयोगाचं आलंय, एकोणावीस जुलै दोन हजार चोवीसचं नोटिफिकेशन आहे आणि त्यात त्यांनी सांगितलेले पाच वेगवेगळ्या एक्झाम याप्रमाणे आहे. म्हणजे त्यातली पहिली एक्झाम आहे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण व तत्सम पदे गट अ चं पद आहे. या पदासाठी तुम्हाला एस सी बी सीचा आणि OBC विकल्प घेण्याकरिता हे नोटिफिकेशन आलेलं आहे. शुद्धीपत्रक दिनांक एकोणावीस जून दोन हजार चोवीसचा आहे. त्यानंतर समाज कल्याण अधिकारी गट ब एस सी बी सीचा विकल्प घेण्याकरिता, OBC विकल्प घेण्याकरिता, सहाय्यक संचालक संशोधन अधिकारी प्रकल्प अधिकारी गट अ यांना सुद्धा दोन्ही पण विकल्प घेऊ शकतात. इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब यांना सुद्धा S C B C O B C दोन्ही प्रकल्प दोन्ही विकल्प दिलेले आहेत. गृहप्रमुख गट ब यांना सुद्धा S C B C O B C दोन्ही विकल्प तुम्ही घेऊ शकता. मग यामध्ये त्यांनी सांगितलेले महत्त्वाचे मुद्दे काय आहे बघा. त्यांनी सांगितलेलं असं आहे की सामाजिक शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्ग म्हणजेच एस सी बी सी, त्यानंतर इतर मागास वर्ग म्हणजेच OBC. आता झालं काय, ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र सरकारने एस सी बी सी लागू करण्यात आलेलं आहे, मग एस सी बी सीच्या अंडर बऱ्याच विद्यार्थ्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळालं, कुणबी मिळाल्यामुळे त्यांचा आता OBC पण त्यांना जात प्रमाणपत्र मिळत आहे. म्हणजे ओपनचे असे विद्यार्थी ज्यांनी एकतर ओपन मधनं फॉर्म भरला असेल किंवा EWS मधून भरला असेल, ह्या उमेदवारांना जर हे दोन सर्टिफिकेट मिळत असतील तर अशा उमेदवारांना आता या फॉर्ममध्ये जो फॉर्म ऑलरेडी तुम्ही भरलेला आहे त्या फॉर्ममध्ये एडिट करून तुमच्याकडे जे सर्टिफिकेट असेल ते सर्टिफिकेटचं आरक्षण तुम्हाला या फॉर्मच्या माध्यमातून एडिट करून घ्यायचं आहे. आता तिसरा एक उमेदवार यामध्ये आहे, ओपनचा असा उमेदवार होता जो की EWS मधून जाऊ शकत नव्हता. ओपनचं एकोणावीस पासून अडतीस वर्षापर्यंत काय आहे एज लिमिट आहे, त्याचं वय होतं फॉर एक्झाम्पल एकोणचाळीस चाळीस त्रेचाळीस पर्यंत, पण त्या उमेदवाराला ओपन मधून फॉर्म भरता येत नव्हता कारण त्याच्याकडे ओपन असल्या कारणाने एज लिमिट अडतीस होतं. पण त्याचं जर सर्टिफिकेट आता एकतर एस सी बी सी निघालं असेल किंवा OBC निघाला असेल तर याचं एज लिमिट झालंय वयाच्या त्रेचाळीस वर्षापर्यंत, मग हा वयाधिक झाला उमेदवार सुद्धा इथे परत एकदा फॉर्म भरू शकणार आहे. ती माहिती त्यांनी यामध्ये दिलेली आहे.
त्यानंतर पुढे दिलेलं आहे की यामध्ये महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला सांगतो की यामध्ये फॉर्म कसा भरायचा आहे तुम्हाला. ज्यांचा अकाउंट ऑलरेडी आहे त्यांना काय करायचं, माय अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. तिथे गेल्यानंतर लिंक ओपन होते, त्या लिंकवरती क्वेश्चन आहे, त्या क्वेश्चनवर जाऊन ती माहिती भरायची आहे. ओके, त्यानंतर अर्जातील तुम्ही जर तुम्ही जर फॉर्म भरताना एकतर ओपन मधनं भरला होता किंवा EWS मधून भरला होता आणि आता तुम्ही चेंज करून एकतर एस सी बी सी केला असेल किंवा OBC केला असेल तर मूळ जो अर्ज तुम्ही भरला आहे त्यातलं जे आरक्षण तुम्ही जे दाखवलं होतं हे आरक्षण आता मिळणार नाही. यापैकी तुम्ही जे आता मेन्शन कराल ते आरक्षण तुम्हाला मिळणार आहे. मूळ दावा हा रद्द समजण्यात येणार आहे. त्यानंतर एस सी बी सी अथवा OBC विकल्प सादर केलेल्या उमेदवारांना कोणत्याही परिस्थितीमध्ये EWS चं आरक्षण अवलंबून राहणार नाही. म्हणजे जर तुमच्याकडे आता एस सी बी सी आणि OBC सर्टिफिकेट तुमच्याकडे आता निघालं असेल, काढलं असेल तुम्ही, तर भविष्यात जर अडचण झाली, भविष्यात जर काही कोर्ट केसेस झाल्या, भविष्यात जर अडचण आली तर तुम्हाला तुमच्याकडे सर्टिफिकेट असताना तुम्ही हे आरक्षण घेऊ शकत नाही असा याचा अर्थ होतो. सो आत्ताच तुम्ही एडिट करून या आरक्षणाच्या माध्यमातून इथे तुमचं नमूद करू शकता. पुढे दिलं तुम्ही जर विकल्प सादर केला नाही, म्हणजे तुम्ही EWS मधून दावा केला होता पण तुम्हाला तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे, एस सी बी सीचा आहे किंवा OBC आहे, विकल्प सादर न केल्यास सदर उमेदवाराचा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून दावा ग्राह्य धरण्यात येणार नाही. हा मुद्दा नीट लक्षात घ्या. भविष्यात येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन MPSC ने आयोगाने हे नोटिफिकेशन दिलेलं आहे. सो तुमच्याकडे जर S C B C O B C certificate आता जर असेल तर तुम्हाला फॉर्म त्यातनंच भरावा लागेल, अन्यथा तुम्ही जर EWS मधून तसाच राहिला फॉर्म तर ग्राह्य धरण्यात येणार नाही. हा ओपन मधून राहिला तर काही प्रॉब्लेम नाही, पण EWS मधून राहिला तर तुम्हाला ग्राह्य धरण्यात येणार नाही. कोणत्याही टप्प्यावरती तुमची भरती प्रक्रिया दरम्यान कोणत्याही टप्प्यावर तुमची मागणी मान्य करण्यात येणार नाही. हा एक मुद्दा लक्षात घ्या. आणि फॉर्म भरण्याची किंवा एडिट करण्याची शेवटची डेट काय आहे, अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. आजपासून चालू झाले एकोणावीस जुलैपासून अकरा ऑगस्ट पर्यंत तुम्हाला फॉर्म भरण्याचा विकल्प ओपन करण्यात आलेला आहे. याबद्दल अजून काही शंका असेल तर नक्की आमच्यापर्यंत कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत राहा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अजून एक माहिती याबरोबर, तुम्ही एस सी बी सी केलं, एस सी बी सी केलं किंवा तुम्ही OBC केलं, ह्या दोघाही उमेदवारांना बघा एस सी बी सी असेल किंवा OBC असेल, ह्या दोघाही उमेदवारांना काय लागणार आहे, नॉन क्रिमिनल लागणार आहे. जात प्रमाणपत्र सादर करण्याची किंवा विकल्प सादर करण्याची अंतिम डेट काय, अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. इथे फॉर्म एडिट करण्याची डेट पण अकरा ऑगस्ट आहे आणि ह्या हे जे S C B C O B C मिळण्याची लास्ट डेट सुद्धा काय अकरा ऑगस्ट आहे. अकरा ऑगस्ट पर्यंत मिळालं तर नक्कीच तुम्ही चेंज करून टाका. याचबरोबर ह्या दोघांनाही म्हणजेच एस सी बी सी ला पण आणि OBC ला पण काय एनसीएल लागणार आहे. मात्र हे एनसीएल आता तुर्तास जर अर्जंटमध्ये मिळालं नाही तर काय करायचं, त्यासाठी त्यांनी सांगितलंय एकतर बावीस तेवीसचं पण चालेल किंवा चोवीस पंचवीस या इकॉनॉमिकल इयर मधलं पण चालेल. ह्या दोन्ही वर्षापैकी कोणताही एक या आर्थिक वर्षात वय असणारे उन्नत व प्रगती मोडत नसल्याचे एनसीएल प्रमाणपत्र नोंदी संबंधित जाहिरातीकरता दिलेल्या बाह्य लिंकद्वारे करणे प्रमाणात सादर करणे आवश्यक राहणार आहे. म्हणजे या दोन वर्षापैकी एक जरी असेल तुमच्याकडे नॉन क्रिमिनल तरी चालणार आहे. दुसरं, त्यांनी तेच परत सांगितलंय, तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस या वर्षातलं वैध असणारा एन सी एल तुमचं इथे गृहीत धरलं जाणार आहे. सो त्याबद्दल पण काही चिंता करू नका. सो परत एकदा मी सांगू इच्छितो, ज्या ज्या उमेदवारांना इथे एडिट करण्याचे चान्स आहे एडिट करून घ्या, नंतर तुमच्यावरती प्रॉब्लेम येऊ शकतो, नंतर सिलेक्ट होऊनही तुमची निवड होऊ शकणार नाही जर तसं आढळलं तर. ज्या उमेदवारांना वयाधिक झाले पण फॉर्म भरता आले त्यांना पण संधी आहे, लगेच हा फॉर्म भरून टाका. इतरांपर्यंत माहिती पोहोचवा, काही शंका वाटते तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. काही अडचण आली तर ह्या नंबरला कॉल करू शकता. अं, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण प्रत्येक गोष्टीची अपडेट म्हणजेच ignite academy. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया. नमस्कार.